अभिनेत्री आणि सपा खासदार जया बच्चन आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे सतत चर्चेत येत असतात. ऑपरेशन सिंदूरवरून त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. पहलगाममधील त्या पर्यटक महिलांचा सिंदूर तर पुसला गेला, मग ऑपरेशनचं नाव सिंदूर का ठेवलं, असं जया बच्चन राज्यसभेत बोलताना म्हणाले.
मैं आप लोगों को बधाई दूंगी कि आपने ऐसे लेखकों को रखा हुआ है जो बड़े बड़े नाम देते हैं. ये नाम सिंदूर दिया क्यों? सिंदूर तो उजड़ गया लोगों का, जो मारे गए, जिनकी पत्नियां रह गईं.
congress खासदार प्रणिती शिंदेंनी काल संसदेत ऑपरेशन सिंदूरवर बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मुख्यमंत्री fadnavis आंनी प्रणिती शिंदेंच्या या वक्तव्याचा समाचार घेतला. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं हा सैन्याचा अपमान आहे, असं fadnavis म्हणतात. तसंच प्रणिती शिंदेंसह काँग्रेसच्या नेत्यांवरही त्यांनी टीका केली आहे.
operation sindoor नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ media पर किया सरकार का एक तमाशा था. कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ, कितने आतंकी पकड़े गए, हमारे कितने फाइटर जेट्स गिराए गए, कौन जिम्मेदार है, कौन किसकी गलती है. इसका हिसाब देने का दायित्व इस सरकार का है, मगर देश में सवाल पूछने पर ही पाबंदी है.
पहिल्यांदा तर ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं याचा अर्थ जे सव्वीस आमचे भारतीय त्या ठिकाणी मारले गेले त्यांचा अपमान करण्यासारखा आहे, त्यांच्या परिवाराचा अपमान करण्यासारखा आहे. ज्या आमच्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचं संपूर्ण terror network पूर्णपणे उद्ध्वस्त केलं, त्या सेनेचा अपमान करण्यासारखा आहे.
तर operation sindoor हा सरकारने media साठी केलेला तमाशाच होता. या वादग्रस्त वक्तव्यावर congress खासदार praniti shinde ठाम आहेत. त्या सव्वीस कुटुंबियांना वाईट वाटलं असेल तर हजार वेळा माफी मागेन, पण अंधभक्त आणि ट्रोलर्सच्या दबावामुळे माफी मागणार नाही, असं त्या म्हणतायत.
I am, um, uh, if I have to, if the twenty-six uh, people who died, if their families are affected, we are willing to say a thousand sorries. But we will never apologize to these trolls and these andhbhakts or the B J P. The B J P has used Operation Sindoor for their own P R tactics, for their stunt and for their optics. And this is, this, this is the stand we maintain even till today. And they have made a mockery of this. People who have insulted soldiers and equated them to, uh, and said that koi vyapari sabse, unse zyada khatra mol leta hai. They should not give us lessons on uh, patriotism.